भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. खरं तर केंद्रीय आणि राष्ट्रीय जेवढे आपले नेते आहेत त्यांनी मोठी जबाबदारी खरं तर माझ्यावरती टाकलेली आहे. मी सर्वप्रथम या देशाचे आदरणीय अध्यक्ष नड्डासाहेब असतील, या आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी असतील, गृहमंत्री अमितजी शाह असतील, वरिष्ठ सर्वच मंडळी, खरं तर या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब असतील, प्रभारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, या पुणे शहराचे आपले संपर्क प्रमुख मंत्री आदरणीय चंद्रकांतदादा असतील, सर्वांचंच मनापासून मी आभार व्यक्त करतो. खरं तर मला इथे त्यांनी जबाबदारी दिली आणि या शहराचं अध्यक्षपद जसं द्यायचं काम याच्यामध्ये सगळ्यात मोठा जर खरा वाटा असेल तर इथं बसल्या मी जाहीरपणे सांगतो की आदरणीय शंकरशेठ जगताप यांनी जो मला शब्द दिला होता, खरं तर तो शब्द त्यांनी पाळलेला आहे. मी मनापासून त्यांचं आभार या ठिकाणी व्यक्त करतो. एवढं मोठं मोठं मन करून त्यांनी मला हे काम करण्याची संधी दिली. याच्यामध्ये दुसरा मोठा हातभार म्हणजे आमचे आदरणीय महेशदादा असतील, आमचे दुसरे आमदार अमितजी गोरखे असतील, आदरणीय आमदार उमाताई खापरे असतील, आदरणीय आमदार आमच्या माई असतील, आमच्या महापौर माईताई ढोरे आहेत, माईच म्हणतो मी त्यांना, त्या माई वेगळ्या, ह्या आमच्यासाठी ह्या पहिल्यापासून खरं तर माईच आहेत. आणि एवढं मोठं पदभार स्वीकारत असताना खरं तर मला भरून येतं आहे, बोलतानाही काही गोष्टी शब्द आता माझ्याकडे नाहीत, कारण एवढं सगळ्यांनी मन भरून कौतुक केलं आहे. आणि खास करून शंकर शेटनी जे काही मला सूचना केल्यात त्याचं मी तंतोतंत पालन मी करणार आहे. व्यासपीठावरती ही जी एवढी निवडणूक प्रक्रिया ज्यांनी पार केली असे आमचे सिद्धार्थ शिरोळे आहेत, आमचे युवा मोर्चाचे ज्या प्रक्रियेमध्ये सहभागी होते असे आमचे अनुपदादा मोरे आहेत, शरदाताई मुळाक आहेत, आमचे चंद्रकांत अण्णा आहेत, राजाभाऊ दुर्गे आहेत, आमचे युवा महिला मोर्चाच्या सुजाताई पालांडे आहेत, आमचे राज अण्णा आहेत, युवा मोर्चाचे आमचे राज तापकीर आहेत, आमचे विधानसभा प्रमुख काळूराम बारणे आहेत, महेश आहेत, आमचे मित्र संतोषजी कलाटे आहेत, संजय मुंगडीकर साहेब आहेत, अजय भाऊ आहेत. खरं तर सर्वच मंडळी इथं आहेत. याच्यामध्ये शीतलदादा शिंदे आहेत, अशी बरीचशी आमची मंडळी त्याच्यामध्ये आहेत. खरं तर हे सगळं करत असताना जे काही सूचना आपण सगळ्यांनी मला केलीत, मी जसं जाहीरपणे सांगितलं की मला ह्या पोस्टवर बसवण्यासाठी ज्यांचा सगळ्यात मोठा हातभार आहे ते आमचे शंकर शेठ आहेत. आणि शंकर शेठनी सांगितल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी सगळ्यांचे हेवेदेवे बाजूला ठेवून ही संघटना कशी मजबूत करता येईल, महापालिकेमध्ये परत आपला भारतीय जनता पार्टीचा महापौर कसा बसेल याच्याकडेच आम्ही सगळेजण पाहणार आहोत. खरं तर हे सगळं करत असताना तुम्ही प्रत्येकाने बोलताना बरीचशी जबाबदारी माझ्यावर दिली. खरं तर ही जबाबदारी पेलत असताना तुमच्या सगळ्यांचा सहभाग मला लागणार आहे, कारण माझ्या एकट्याने कुठल्या बाबतीत कुणाचं तिकीट फायनल होणार नाही आहे. कारण आपल्या शहराला चार आमदार त्यांनी दिलेले आहेत आणि काही ज्येष्ठ नेते आहेत, अमरदादा साबळे आहेत, सदाशिव खाडे सर आहेत, अशा सगळ्यांचाच विचारविनिमय करून जो सक्षम असेल त्याला त्या पद्धतीने न्याय द्यायचं काम या सगळ्या नेत्यांना बरोबर करून घेऊन मी करणार आहे. खरं तर प्रत्येक भागामध्ये आपापले नेतृत्व गुण त्यांच्यामध्ये आहेत. खरं तर ज्या पद्धतीनं शंकर शेठ ज्यावेळेस अध्यक्ष आल्यापासून माझ्या माहितीप्रमाणे एकशे तीस कार्यक्रम हे प्रदेशाकडनं आले होते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली एकशे तीस कार्यक्रम मोठ्या उत्साहाने सफलतेने सोहळ्यामध्ये तुम्ही केलेला आहे. मी पाहिलं की असंख्य कार्यकर्त्यांची लिस्ट ज्यावेळेस येते त्याच्यातले पन्नास टक्के कार्यकर्ते मला माहिती आहेत, पन्नास टक्के तर कळत पण नाही आहेत. अजून बऱ्याच लोकांची ओळख व्हायची राहिलेली आहे. आणि हेच करत असताना खरं तर ज्यांचं स्मरण मला आज करूशी वाटतं ह्या दिवशी, आता प्रत्येकाने सांगितलं की मी असेल, शंकरशेठ असतील, माई असतील, माईताई ढोरे असतील, आम्ही खरं तर या शहराचं म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्यांचं अष्टपैलू नेतृत्व, ज्यांचं कुल खरं तर कुलगुरू होते ते राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये, असे स्वर्गीय लक्ष्मण भाऊ. खरं तर भाऊंच्या तालीमध्ये आम्ही सगळे तयार झालेलो आहोत. त्यामुळं प्रत्येकाला न्यायाधीची भूमिका, प्रत्येकाचं मन सांभाळून प्रत्येकाला कुठं ना कुठंतरी जसं शंकरशेट्टी सांगितलं की कुठं ना कुठे पदावरती न्याय द्यायचं काम आम्ही सर्वच मंडळी करणार आहोत. भाऊंच्या मार्गदर्शनाखाली तर भाऊंच्या भाऊंनी राजकारणात आणण्याचा मोठा स्टेप जी मला दिली असेल ती स्वर्गीय लक्ष्मण भाऊंनी दिलेली आहे. गेले वीस वर्ष मी भाऊंची भाऊंबरोबर काम करत असतो. कुठंतरी भाऊंनी आमच्यावर जे केलेले संस्कार आहेत आम्ही त्या त्यावेळेस कुठंतरी मनामध्ये काहीतरी कटुता येत असते, पण ती कटुता त्याच वेळेस आम्ही सोडून परत एक जीवनाने एक जीवाने आम्ही सर्वजण काम करतो. हे करत असताना असंख्य अडचणी तुम्ही म्हटल्याप्रमाणे आता समोर आहेत, पण आपला पक्ष एवढा मोठा आहे की जगाच्या पाठीवरती, म्हणजे देशात नाही तर जगाच्या पाठीवरती सगळ्यात मोठा पक्ष म्हणून असेल तर कुठला आपला आपला पक्ष असेल. आणि अशा पक्षाचा कुठेतरी आपल्या आपल्या एका शहराचा अध्यक्ष म्हणून ही मोठी जबाबदारी माझ्यावरती दिलेली आहे. आणि शंकर शेट्टी सांगितलं की काटेरी मुकुट, खरं तर काटेच आहेत, काटेंबरोबर कायम जगतापांची साथ आहेत, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही सगळं करत असतो. तिकडे लांडगे आहेत, महेशदादा आहेत, इकडे आमिरजी गोरखे आहेत, इकडे उमाताई आहेत, आणि एवढ्यांचं कंट्रोलिंग नाही झालं तर परत माई आहेत. त्यामुळं कुठं ना कुठंतरी चांगलं काम करण्याचा प्रयत्न मी करणार आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती की येणारी आगामी महानगरपालिकेची निवडणूक येऊन ठेपलेली आहे. कालच मला वाटतं निवडणूक आयोगाने प्रभाग रचना फेरसादर करण्यासाठी हे केलेलं आहे. तर आपल्या प्रभागामध्ये आपल्या सगळ्या आमदारांचं मत जाणून घेऊन नेतृत्व करून आपल्या जे जे काही कार्यक्रम राबवायचे असेल तर प्रत्येकाबरोबर मी असणार आहे. आणि शंकर शेट्टींनी मला सकाळीच सांगितलं, त्या दिवशी महेशदादांनी पण सांगितलं, खरं तर आता तुम्हाला पार्टी चालवायची असेल तर महानगरपालिकेची निवडणूक आहे, तुम्ही ही पार्टी पक्ष कार्यालयात बसून चालवा.
सकाळी तुम्ही पक्ष कार्यालयात या आणि पक्ष कार्यालयाच्या माध्यमातूनच ही पार्टी तुम्ही चालवा सगळे, कारण शहराचं मेन एक केंद्रबिंदू आपली पार्टी असली पाहिजे. खरं तर आता नव्याने मंत्री महोदयांनी आपल्या आपल्या एक प्रत्येक पार्टसाठी एक ओ एस डी दिलेला आहे. खरं तर जनतेची जेवढी काही कामं आहेत जनता दरबारच्या माध्यमातून ती झाली पाहिजे. हे करण्यासाठी आपले सगळे वरिष्ठ लेवलचे नेते खरं तर या सगळ्या गोष्टीसाठी सक्षम आहेत आणि बारकाईने त्यांचं लक्ष आपल्याकडे आहे. म्हणजे आम्ही काही दिवसांपूर्वी आदरणीय सी एम साहेबांची भेट घेतली होती, तर शंकर शेटनी काही गोष्टी त्यांना बोलले, तर सी एम साहेबांनी जे काही क्लू द्यायचा आहे तो ऑलरेडी आम्हा सगळ्यांना दिलेला आहे आणि निश्चित तुम्ही राहा, कारण बऱ्याचशा शासकीय कमिट्या ज्या ज्या कमिट्यांमध्ये काही कार्यकर्त्यांना न्याय देता आला नाही अशा बऱ्याचशा कमिट्या आपल्या काही मंडळींना ज्याला कुठं आपण तिकीट देऊ शकत नाही, पण कुठल्या ना कुठल्या तरी कमिटीवरती आपण त्याला घेऊन जाणार आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्याला सांभाळायच्या आहेत. खरं तर माझ्याही मनामध्ये कुठली कटुता नाही, कोण कुठं गेला असेल तुम्ही त्याच्या घरी जाऊन, मी प्रत्येकाच्या घरी जातोय, जो कोणी नाराज असेल त्यालाही बरोबर घेतोय, कारण आपली पार्टी महत्त्वाची. जोपर्यंत पार्टीमध्ये कुठली पोस्ट होत नाही तोपर्यंतच मनामध्ये थोडी कटुता असते, पण मला वाटत नाही कोणाच्या मनामध्ये काही कटुता राहील, कारण भविष्यात आपल्याला खूप काही काम करायचं आहे. जसं त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आत्ताच तीन लाखाचा टप्पा प्राथमिक सदस्याच्या माध्यमातून आपण पूर्ण केला आहे. शहराचा शंभर टक्के रिझल्ट आपला राज्याकडे आहे, त्यामुळे राज्य पण एक चांगल्या दृष्टीनं आपल्याकडे पाहत आहे. राजाभाऊ काल होते, त्यांनाही माहिती सगळ्या गोष्टी, की अशा गोष्टी परत करत असताना आपण त्याच पद्धतीनं पूर्ण संघटना वाढवायची जबाबदारी माझ्याकडे आहे. जसं आतापर्यंत खाडे सरांनी चांगलं काम केलं, स्वर्गीय लक्ष्मणभाऊंनी चांगलं काम केलं, आदरणीय महेशदादांनी चांगलं काम केलं आणि शंकर शेठचं काम तुम्ही आता पाहताच आहे. खरं तर शंकर शेठ म्हटलं की माझा कालावधी थोडा कमी मिळाला, त्यांचा कालावधी म्हणजे माझाच कालावधी आहे, कारण आम्ही दोघं एकच आहोत पहिल्यापासून, त्यामुळं मी माझा कालावधी काय आणि शंकर शेठचा कालावधी काय. खरं तर या सगळ्यांच्याच नेतृत्वाखाली मी हे भारतीय जनता पार्टीची संघटना वाढवायचं काम मी करणार आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्याकडे आहे. अमित जी डोरकेंनी सांगितलं की माझ्या नावातच शत्रुग्रह म्हणजे शत्रूंचा नाश करायसाठी मी पुढे असेल. नक्कीच भारतीय जनता पार्टीचा जो जो विरोधक असेल तो माझा शत्रू असेल, भारतीय जनता पार्टीचा. त्यामुळं भविष्यात मी तुमच्या सगळ्यांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून पाठीशी उभा राहून, जसं सुनीताईंनी सांगितलं की माझा छोटा भाऊ, एक मोठा भाऊने आता पदग्रहण माझ्याकडे दिलं, तर मी त्यांचा छोटा भाऊ, ताई महिला मोर्चाला पण जे जे काही मदत लागेल ती नक्कीच मी करायला तयार आहोत. आपल्याला संघटन मोठं करायचं आहे, संघटनेतनं जे काय होईल ते भविष्यामध्ये प्रत्येक माणसाला न्याय मिळणार आहे. कारण संघटनेत काम केल्यानंतर आमच्या उमाताई झालेत, आमच्या अमितजी झालेत, आम्ही शंकर शेठ एक लाखाच्या पुढे मतांनी गेलेत, महेशदादा सत्तर हजाराच्या आसपास तिकडे गेलेत. म्हणजे आज संघर्ष फक्त संघटनेत होतो, संघटना ज्यावेळेस मजबूत होती त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी होत राहणार आहे. आणि प्रदेश लेवलला तुम्ही पाहिलं असेल की आपली पार्टी एकदम चांगली काम करते. ज्या काही छोट्या छोट्या आपल्या योजना आहेत त्या प्रत्येक योजना आदरणीय पंतप्रधान आपली मन की बातमध्ये मांडतात, आपण त्या नागरिकापर्यंत घेऊन गेलो पाहिजे.
खरं तर हा अजेंडा आपला सगळ्यांचाच असला पाहिजे. कारण आता काय होते, बऱ्याचशा ठिकाणी नवीन जे आपले प्राथमिक सदस्य आपण करून घेतले त्याचा डाटा डायरेक्ट आपल्या प्रदेशाकडे आहे, तो डायरेक्ट त्यांना मेसेज किंवा मेल जाणार आहे की आपल्या राज्याने कुठली योजना आणलेली आहे, केंद्राने कुठली योजना आणलेली आहे. अशा बऱ्याचशा योजना आपण या महापालिकेत आत्ता निवडणुकीच्या काळामध्ये ग्राउंड लेवलला राबवायच्या आहेत. खरं तर याच्यामध्ये सी आघाडी, आपली वकील आघाडी आहे, त्यांनी एक चांगला पायंडा पाडलेला आहे. वकील आघाड्यांनी आपल्याला प्रत्येक ठिकाणी आपले दोन दोन वकील त्या ठिकाणी दिले की ज्या लोकांची काही कामं असतात ते फ्री ऑफ कॉस्ट करायला तयार आहेत. सी आघाडी आपली बाकी अकाउंट पूर्ण टीम आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी आपण या भागामध्ये करतो आहे. आपण हे करत असताना मी सगळ्यांना बरोबर घेऊन मी सगळ्यांच्या समोर शब्द देतो की बाबा मी सगळ्यांना बरोबर घेऊन कोणालाही नाराज करणार नाही. जिथं तुम्हाला वाटेल की माझ्याकडनं थोडंफार उमाताई माझ्याकडनं चुकी होती तर तुमचा तो अधिकार आहे, माझा कान धरून मला सांगा. कारण मी जसं जयदीप आहे तसं मी पण तुमच्यासाठी आहे, माई तर आहेच आहेत, आमच्या माई आहेत, त्यामुळं मी जरी वयाने लहान असलो तर तुमचा सगळ्यांचा अधिकार आहे. ज्या वेळेस माझ्याकडनं कुठल्या चुकी तुम्हाला असं वाटेल त्यावेळेस माझा कान धरून मला सांगा तुम्ही इथं चुकताय. खरं तर संघटनेमध्ये शंकरशेठनी सांगितलं की काही ठिकाणी चुका होत असतात आणि आता इच्छुकांची संख्याही जास्त होणार आहे. नवे नवीन इच्छुक येतील, काही जण नाराज होतील, काही नाराज झाले तर ते आमचे आमदार पाहून घेतील आणि जे नाराज नाही होणार ते मी सांभाळतो. त्यामुळे खरं तर माझ्यापेक्षा जबाबदारी त्यांची आहे, कारण परत भविष्यातली आमदारकी त्यांना लढायची. त्यामुळे या सगळ्यांना मी सांगतो की जो माझ्याकडे नाराज होईल तो तुमच्याकडे तक्रार घेऊन येणार आहे, तो सांभाळायचं काम तुम्ही करायचं. खरं तर हसून खेळून सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. मनापासून आनंद होतो की माझा भारतीय जनता पार्टी या पक्षाने मला सन्मान दिला आणि एवढी माझ्या सन्मानासाठी उपस्थित सगळेच मंडळी या ठिकाणी आले. खरं तर याच्यात एक खंत आहे की सकाळीच महेश दादांना फक्त येताना आलं, दादा म्हटले मी तुला परत नंतर भेटतो, कारण महेश दादांचाही चांगला आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. दादांनी सांगितलं बा संघटनेत तुला जे काय गोष्टी वाटेल तू करत जा. म्हणजे शंकरशेठ आहेत, माई आहेत, उमात आहेत, अमितजी आहेत आणि सर्वच मंडळी आहेत. खरं तर सगळ्यांनाच बरोबर घेऊन मी काम करणार आहे. अमरदादांचाही फोन आला होता, ते म्हणजे आज मुंबईला मी आहे, मी नक्कीच तुम्हाला भेटायला येणार आहे. हे करत असताना मनापासून खरं तर मी आभार व्यक्त करायसाठी या ठिकाणी थांबलो. आणि मेन म्हणजे निरीक्षक म्हणून ज्यांनी आपल्याकडे वीस ते पंचवीस दिवस काम पाहिलं असे सिद्धार्थ दादा शिदोळे हे वेळात वेळ या ठिकाणी आपण वेळ काढून आले. तुमचं आमच्या भारतीय जनता पार्टी शहराच्या वतीने मनस्वी आभार व्यक्त करतो आणि मला ह्या पदावरती आपण सगळ्यांच्याचमुळे ही संधी मिळाली, ही संधीचं नक्कीच मी सोनं करेल अशी ग्वाही देतो.